हॅलो.
हा बोला.
रोज जायचं का बारमध्ये दारू प्यायला?
हा, रोज रोज.
बरं बरं. आणि मग काल औषध तुम्ही कधी दिलं त्याला?
हा, रोज. हा, मी सकाळी जाताना कामावर जाताना दिलं ना.
हा.
तर त्याला पियाला दिलं, म्हटलं भाजीत टाकाय नाही, पियाला कपात खालवर खालवर केलं आणि दिलं पियाला.
बरं.
आणि तिशी दिलं तर तिशी संध्याकाळी पण मी दिलं.
हा हा हा.
दोन टायमाला दिलं त्याला.
बरं. आणि मग संध्याकाळी येताना तू जाऊ ना बारमध्ये दारू प्यायला?
नाही, त्याची विचार झाली नाही.
हा, म्हणजे त्यांनी प्रयत्न केला का बारमध्ये जायचा?
परत परत कामाने सुटला ते डायरेक्ट बारमध्येच जात होता.
असं का?
हा, तर त्याला ते तो चांगलं दोन हात दुकान लांब होतं पुढं.
हा.
तर तिथंच मग रोडमध्ये त्याचा हातपाय कापायला लागलं.
हा का?
हा, तर तेव्हा म्हणला माझी पुढं जायची विचारच होईना. कसं तरी म्हणून, हा कसं तरी म्हटलं व्हायला लागलं.
हा का?
ते म्हणला तिथून मी वापस परत फिरलो मागं.
हा. असं असं म्हणलं का तो?
हा, म्हणला ते बोलला ना माझ्याशी.
हा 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 हा.
हा, तर म्हणला मग गाडीत बसला आणि घरी आला. म्हणला मग हात पीत कापायचं बंद झालं माझं, कापड आग कापायचं ते बंद झालं.
दोन हात बार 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 दारूचं दुकान असतं नाही का बार म्हणजे नाही का?
हा हा.
बारमध्ये रोज दारू प्यायला जायचं. अच्छा, हा हा
रोज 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 म्हणजे अर्धा पगार त्या दुकानातच ठेवीत होता.
हा. असं का?
हा, आणि ते एकला पित नव्हता, बाहेरच्या बी लोकांना पाजत होता.
बापरे, दुसरे पण माणसं घेऊन जायचं का?
हा.
बरं, सगळा पगार त्याचा त्याच्यातच जायचा.
हम्म.
आता पगार घरी देतं की नाही कळेल ना तुम्हाला?
हा, समजेल ना.
हा, ते दारू दारू रात्री प्यायला गेला तर ते तसं म्हणलं आहे, थरथर कापायले हात पाय माझे.
हा हा.
हम्म.
एकदम म्हणला माझं अंग ढिलं पडलं, मला बोलायला उमेदच भेटत नव्हती.
हा का? <laughs> म्हणजे साधना असते बघा, ही साधना.
हा.
आता औषधाची प्रचिती आली का तुम्हाला?
हा, आली की.
हा, तो विषय महत्वाचा आहे. आलं लक्षात?
हा, आज वर्षाला पाक बंद तुमच्या पारायणापर्यंत बंद झाले की तुमच्या आम्ही तुम्हाला आणि तुमचं मन खुश करू.
नाही, तसं काय नाही, अपेक्षा नाही हो काय तुमच्याकडून.
नाही नाही नाही, माझं जर मन शांत केलं, माझ्या त्याच्या लेकरा बाळा जर ते सुखी राहिलं तर काय मला फरक पडत नाही.
हा. आता आपण सुखी राहण्यासाठीच करतो आपण.
आणि ज्यांना त्याला ना एक महिना जाऊ दे या औषधामध्ये, नंतर तुमच्या या नंबरवर तुमच्या आम्ही घरी येऊ.
या ना, या ना. हं?
हा, येऊया तुमच्या घराला, त्याचं पाऊंड लावून आणते मागं मी.
हो, या ना, या ना, कधी बी या तुमच्यासाठी. हा.
हा हा, चालेल.
हो, या या. हा, कुठलं गाव आहे तुमचं?
हा, आमचं गाव सातारा.
कुठलं गाव आहे? सातारा जिल्ह्यामध्ये कुठलं गाव आहे?
पाटण.
पाटण.
हा, कराड पाटण.
हा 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 हा. चालतंय चालतंय.
हे जर
तुमचं नाव काय म्हटलं?
हौसाबाई अनुसे.
त्या दिवशी नाव विसरलो तुमचं नाव मी आता हे.
हा, हौसाबाई अनुसे.
मग हा नंबर तुमचाच आहे काय?
हा, हा नंबर माझाच आहे.
बरं बरं बरं. काय नाही, हरकत नाही. मुलगा चांगला होणार आहे तुमचा, काय टेन्शन घेऊ नका.
हा, त्याचे दारू सुटेल, काय अडचण नाही बरं. हा मला सांगत राहा काय होतं काय नाही त्याच्या.
हां हां. हां, मी तुम्हाला आता कायमचा कधी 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 फोन लावित राहील.
हा हा, चालेल चालेल. आणि त्या दिवशी तुमच्याबरोबर होती ती मुलगी होती का तुमची?
ती माझी मुलगी, दिराची मुलगी होती.
दिराची मुलगी, अच्छा अच्छा.
हां.
बरं बरं बरं.
ती पण मग ह्याला जर घटना चांगली अशी जर घडली ना तर तुम्हाला कस्टमर भरपूर आम्ही देऊ.
नाही नाही, हरकत नाही, आपलं काही नाही, आपण काय देत काय
नाही नाही, हे कसं लई लोक वैतागलेले आहेत.
अहो, दारूने सगळे उद्ध्वस्त झाले जीवन लोकांचे, काय सांगा तुम्हाला.
तर ह्याला फक्त आम्हाला महिना 2 महिना फरक चांगला वाटला ना, 4-5 लोक येणार आहेत.
हा, आता तुम्ही एकदाच औषध दिलं आणि लगेच तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रचिती घेतली का नाही? काय म्हणला पोरगा तुम्हाला?
स्वतःहून बोलला ना तोंडाने.
हा, काय म्हणला की मला जायची?
हा, अंग म्हणला थरथरते, मला भीतीच होईना तिकडे फिरायची.
हा का?
तो स्वतःच्या तोंडाने एकच वेळ बोलला. आता परत दिलं तर दुसरं आणि काहीतरी सांगेल, मग परत पाकच मोडत येते.
हो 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 हो. ते रोज रोज चालू ठेवा, भाजी दिलं तरी चालेल ते औषध बरं का.
हा,
चालेल चालेल. हो हो.